चला मग आज आपल्याला काय करायचंय? आपल्याला वाचनाकडे लक्ष द्यायचंय. म्हणजे आपलं इंग्रजी वाचन येण्यासाठी आपल्याला हा थोडासा फॉर्म्युला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हा फॉर्म्युला आहे म्हणजे नेमकं होतं काय की आपल्याला वाचत असताना खूप शब्दपाठ करावे लागतात. शब्दपाठ करूनही काही वेळेला आपल्याला नेमकं इथं उच्चार काय करायचं हे आपल्या काही वेळेला कळत नाही. मग हे कळत नसेल तर आपलं जे इंग्रजीमध्ये जे काही वाचन आहे ते दुरुस्त होत नाही, मग चुकीचं होत चालतंय. त्याकरता आपल्या मराठीतील असलेले जे काही स्वर आहे, या ठिकाणी स्वर किती आहे आपले? 12 स्वर आहे. तर त्या 12 स्वरांचा जर आपण व्यवस्थितपणे वापर जर केला तर निश्चितपणे आपल्या इंग्रजीचं लिखाणामध्ये उकार वेलांटीचीही चूक होणार नाही आणि वाचतानाही चूक होणार नाही. परंतु हे मन लावून आपल्याला करायचंय. त्यामुळे ह्या ठिकाणी जे आहे मी तुमच्या समोर या ठिकाणी 12 खडी न दिसता या ठिकाणी तुम्हाला 14 खडी दिसत असेल. तुम्ही बघा 14 खडी, 12 खडी, पहिली 12 खडीच होती. त्यानंतर त्याच्यामध्ये रू आणि ळू हे दोन घातल्यानंतर ते 14 खडी झाली. म्हणजेच एकूण स्वर जे आहेत ते 12 आहेत. त्यातले हे जे दोन आहेत अम आणि आहा, हे दोन काय आहे? स्वरादी आहेत ते. त्यामुळे 12 स्वर जर म्हणलं तर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ळू, ए, ऐ, ओ, औ, अम हा जे आहे ते दोन स्वरादी आहेत. तर मग या ठिकाणी आपण हे मांडून ठेवलंय. तर या ठिकाणी अ, या ठिकाणी जो अ आहे, अ ला ए है ना, स्वरातला त्याला अ साठी ए वापरतोय आपण, आ साठी हा ए चा ए आणि या कान्यासाठी ए. म्हणून मी या ठिकाणी तुमच्या समोर काय केलंय, एक रेष आहे. समजा या कोणत्याही मुळाक्षराला आपण एक काणा देतोय, मग काण्यासाठी वापरला जातो ए. ठीक आहे. मग ही वेलांटी मांडून ठेवली, तर वेलांटी आहे ही वेलांटी म्हणजे वेलांटीसाठी घ्यायचं आपल्याला. त्याच प्रकारे आहे मग ही समजा ही ई आहे, ई जसे की आपण मराठीत म्हणतो ही इजारीची इजार चटी, हा ई इजारीची, किंवा तुम्ही ई इमारतीची म्हणता का, अजून काय म्हणता त्याला? हा, याला इडलिंबू करता, याला इजार करता, इमारत करता. तर तसं म्हणजे पहिली वेलांटी जी या साईडने देत असतो आपण डाव्या साईडला, त्यासाठी आय वापरायचं. ओके. ही दुसरी वेलांटी आहे म्हणजे रस्व, रस्व स्वर आहे हा दुसरी वेलांटी, कारण हे फक्त ई आणि हे ई. ठीक आहे. मग या दुसऱ्या वेलांटीसाठी वापरायचंय डबल ई. दुसरी वेलांटी द्यायचं डबल ई. उकार आहे, रस्व स्वर आहे उ, हा उकार आहे. कोणता उकार आहे? पहिला उकार आहे. पहिल्या उकारासाठी वापरायचं यू.
दुसरा उकार आहे, हा दीर्घ स्वर आहे. उ, उ उसाचा ऊ म्हणतो आपण. उसाचा ऊ म्हणजे लंबा स्वर, म्हणजे दीर्घ स्वर आहे. मग त्यासाठी हा दुसरा उकार आहे समजून घ्या. समजा डबल ओ जो घेतलाय आपण, डबल ओ तो दुसऱ्या उकारासाठी असतो. त्यानंतर रू, रू RU म्हणजेच हे रू आर उ उ हो LU घेतलं हे रू. नंतर ये, ये म्हणजे एक मात्रा, इकडे ये नाही, डोक्यावरचा एक मात्रा ये. मग क के जर घ्यायचं तर के ई घ्यावं लागेल, बरोबर आहे. समजा तुम्हाला घ्यायचं के घ्यायचं तर के ई, क हे मूळ अक्षर आहे, मात्र्यासाठी वापरलं आपण ई, म्हणजे मात्र्यासाठी घ्यायचं असतं ए, एका मात्र्यासाठी बरं का. इथं एक मात्रा हे लक्षात ठेवा, एका मात्र्यासाठी. डोक्यावर दोन मात्रे दिले म्हणजे काय झालं? आई झालं. आई म्हणजे काई, खाई, गाई, चाई, म्हणजे डोक्यावर किती मात्रे झाले? दोन. आणि मग इंग्रजीमध्ये आपल्याला लिहायचं असेल, समजा बाई लिहायचं असेल तर मग BAI म्हणजे बाई, बाई ब वर दोन मात्रे बाई, म्हणजे BAI घ्यावं लागेल, बाई. ठीक आहे, दोन मात्रे घेण्यासाठी म्हणजे या ठिकाणी ए आहे दोन मात्र्यासाठी. त्यानंतर ओ आहे, ओ म्हणजे काना आणि एक मात्रा, बरोबर ना? हा काना आणि हा एक मात्रा. असं जर कोणता म्हणजे KO, म्हणजे असं घेतलं कोणता जर घ्यायचं असलं तर KONTA कोणता असं जर घेतलं म्हणजे हु किंवा which, म्हणजे आपलं मराठीतून लिहायचं कोणता. ठीक आहे, मग KO झालं म्हणजे ओ घ्यायचा आहे. कायसाठी? ओ म्हणजेच काना आणि एक मात्रा, यासाठी ओ घेतोय. त्यानंतर काना, हा पहा काना आहे आणि दोन मात्रे आहे, हा काना आहे आणि हे दोन मात्रे, त्यासाठी हा काना आणि हे दोन मात्रे, त्यासाठी काय वापरायचं आपल्याला? AU, AU वापरू. आणि आता हे अम, अम पण म्हणतो आणि अन पण म्हणतो. तुम्हाला झालेलं आहे किंवा अम म्हणजे अंबर, मग त्या ठिकाणी AMBAR Ambar घ्यावा लागेल. नंतर अंगण म्हणजे ANGAN, त्यावेळेस म्हणजे AN पण होते अनुस्वाराला आणि AM सुद्धा होतं, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर मग या ठिकाणी विसर्ग आहे, दोन टिंब असे बाजूला आले ते असतंय विसर्ग.
ठीक आहे, ते असतंय विसर्ग. मग दोन विसर्गासाठी ए एच ए अ हा. असं हे जर पूर्ण पाठ जर झालं, ही पहिली लाईन जर पाठ झाली तुमची, तर उकार, वेलांटी, मात्रा, अनुस्वार हे सगळं सगळं जे आहे उच्चारताना लिहिताना काही अडचण येणार नाही. त्यानंतर मग तुम्हाला हे मारून ठेवलं, मग हे चिन्ह लक्षात ठेवायचं नेमकं बाबा हे काना आहे तर मग कान्याला ई आहे, ही वेलांटी आहे, ही वेलांटी मांडली मग ही वेलांटीसाठी आय आहे, दुसरी वेलांटीसाठी मग डबल ई गड्या, पहिल्या उकारासाठी यू आहे, दुसऱ्या उकारासाठी डबल ओ आहे, रू म्हणजे रू आहे, नंतर ळू आहे. एक मात्र्यासाठी घ्यायचं इकडे ई, दोन मात्र्यासाठी दोन मात्रे, दोन मात्रे आई. नंतर मग या ठिकाणी हा काना आहे आणि एक मात्र्यासाठी ओ, काना आहे आणि दोन मात्र्यासाठी ए यू. त्यानंतर डोक्यावरती अनुस्वारासाठी ए एन किंवा ए एम, नंतर ए एच हे विसर्ग जे आहे आहा. हे जर पाठ केलं तर पुढचं सगळं तुम्हाला यातलं काही जरी आलं लिहायला तर तुम्हाला सोपं जाईल. ते तर मग यातलं तुम्हाला ते सर्व माहिती आहे, क ला काय, ख ला काय, ग ला काय, ज ला काय, ड ला काय, न ला काय, हे जर असं पाठ केलं, हे सगळं हे पाठ केलं, हे सगळं हे पाठ केलं आणि हे एवढं पाठ राहिलं तर इंग्रजी वाचन हे तुम्हाला सहज सोपं होत आहे. त्यात पुन्हा खास लक्ष काय द्यायचं या ठिकाणी, मी तुम्हाला म्हटलं केला के, मी तुम्हाला काय सांगितलं की बाबा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला म्हणलं करा रे पाठ बाबा, क ला काय के ए करता, ख ला काय के एच ए करता, ग ला काय जी ए करता, ये ये नाही, प्रत्येक अक्षरामध्ये आपल्या जे आहे तर ये आहे. पहिला स्वर अ हा आहेच आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं क, शेवटी काय आलं? अ, अ आहे. इथं ख जरी घेतलं, आता मग तुम्ही जर म्हणसाल सर इथं के एच ख लिहिलं, परंतु याच्याही शेवटी अ येऊ राहिलं की नाही? ख. मग इथं काय येत नाही, मग खा होऊन जाईल ते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला डायरेक्ट याचं जे मूळ आहे समजून घ्या, तो मूळच लिहा. अ जो आहे अ पाठ करायचा नाही, तो प्रत्येकामध्ये समाविष्ट आहेच, असतोच तो. कोणत्याही मुळाक्षराचा उच्चार करत असताना म्हणजे कोणत्याही व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी ही स्वराची गरज असते. या सगळ्या व्यंजनामध्ये सर्व व्यंजन आहेत, हे स्वर आहेत, त्यातले दोन दोन जर आपण स्वराचे सोडले तर बाकीचे 12 स्वर आहेत. तर मग ह्या व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी स्वराची गरज असते, नाहीतर व्यंजनाचा उच्चारच होत नाही. लक्षात ठेवा. जसं की मग क अ आला की नाही, ख अ आलाच, ग अ आलाच. म्हणजे या मुळाक्षराचा उच्चार करायचा असेल तर स्वराचा वापर करावाच लागतो. लक्षात येईल? ओके. तर मग या ठिकाणी मी इथे एच लिहिला, तुम्ही म्हणायला पाहिजे सर ख ला के एच काऊन लिहिला, तर या ठिकाणी जे आहे ख ख, जो की एच ला, ह ला आपण काय आहे, ह ला काय वापरतो आपण? एच वापरतो, म्हणून ख घेतला. इथं पण घ, ह, ह येतोय शेवटी, म्हणून या ठिकाणी सुद्धा आपण घेतलंय एच. ठीक आहे. या ठिकाणी छ, छ, छ म्हणजे काय? डबल असा दणका बसलाय त्या ठिकाणी. ह चा डबल लगे छ, ह, छ असं म्हणजे डबल झालंय, म्हणून डबल एच घेतला. इथं पण च, च, च. आता इथं जर म्हणलं CH लिहितो ना आपण च ला. आता बघा मग याचा उच्चार कसा करावा लागेल? छ म्हणजे आपण च म्हणतो, च म्हणतो, अ घालतो, पण इथं काय घालायचं आहे? एच घातला म्हणजे काय उच्चारायचं शेवटी? छ. लक्षात आलं का? आपण काय घालायचं? च करत बसतो, च. च आहे का ते? नाही. छ, छ. ह आला पाहिजे शेवटपर्यंत, म्हणून CH असं घेतलंय. आता त, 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 R आहे, ट्र, जोड शब्द आला आहे, ट्र, TR. इथं पण ठ, ठ, ह आला शेवटी. म्हणून इथं एच घेतला. इथं पण ढ, ढ उच्चारलं गेलं पाहिजे. जे जसं लिहिल्या गेलं तसं उच्चारल्या गेलं प्रॉपर, तर निश्चितपणे आपल्या चुका होत नाही. त्यामुळे तुम्ही काय आहे, हे 12 स्वर पाठ करा. त्या स्वरांचा वापर या ठिकाणी उकार वेलांटी कशासाठी होतोय ते निश्चितपणे जर बघितलं, त्या स्वरूपात जर तुम्ही वाचनाला सुरुवात केली तर तुमच्या चुका ह्या होणार नाहीत असं मला वाटतंय. हे सर्वजण पाठ करणार, मग उद्या मला 100% देणार. थांबायचं? ओके.